कानपूर, नागपूर, पंढरपूर, शिरपूर, नागपूर, कानपूर, पंढरपूर, शिरपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर, पंढरपूर, शिरपूर, नागपूर, नागपूर, कानपूर, कानपूर, पंढरपूर, पंढरपूर, नागपूर. सोम, सोम बस खाली. शिरपूर, पंढरपूर, कानपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर, पंढरपूर, शिरपूर, नागपूर, नागपूर. बस खाली. पंढरपूर, नागपूर, कानपूर, कानपूर. पाठीमागं अवनीश बस खाली. कानपूर, नागपूर, नागपूर, शिरपूर, पंढरपूर, पंढरपूर, शिरपूर, नागपूर, नागपूर, शिरपूर, पंढरपूर. बस खाली, बस खाली, बस खाली. चुकलेली बसा पटापटा खाली. नागपूर, पंढरपूर, शिरपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर, पंढरपूर, नागपूर, शिरपूर, पंढरपूर, श्रीराज खाली बस. पंढरपूर, बस खाली. वेदांत. शिरपूर, कानपूर. ए तुम्ही लक्ष द्या रे खाली बसलेले. कानपूर, नागपूर, शिरपूर, पंढरपूर, पंढरपूर, नागपूर, कानपूर, शिरपूर, शिरपूर, नागपूर, कानपूर, पंढरपूर. बस खाली. शिरपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर, पंढरपूर. ही दोघं चुकले आहेत बघा. बसा खाली, बसा खाली. पंढरपूर, नागपूर, नागपूर, पंढरपूर, शिरपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर. इकडे ये ग तू, इथे ये, इथे. नागपूर, पंढरपूर, शिरपूर, नागपूर, पंढरपूर, शिरपूर, शिरपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर, नागपूर, नागपूर, पंढरपूर, शिरपूर, कानपूर, कानपूर, पंढरपूर, मंजिरी. हां चला, श्लोकसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. श्लोक जिंकलेला आहे. हां हां चला, सगळ्यांनी त्याचं कौतुक करा टाळ्या वाजवून. Good, good, good.